नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. आज जागतिक पर्यावरण दिन म्हणजे वर्ल्ड एन्व्हायरमेंट डेज. बघा, जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने तुम्हा सर्वांचे त्या ठिकाणी स्वागत आहे. तर मित्रांनो, अनेक दिवस साजरे केले जातात, म्हणजे जसं आंतरराष्ट्रीय योगा दिवस किंवा जागतिक वन दिन किंवा जागतिक चिमणी दिन असे दिन साजरे केले जातात त्या ठिकाणी. तर हे का केले जातात? तर त्याप्रती नागरिकांमध्ये, लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावी. तर आज बघा, आज जागतिक पर्यावरण दिन. आपण जेव्हा हवामानाचा अंदाज देतो तर हवामान साक्षरता अभियानामध्ये मी नेहमी पर्यावरणाविषयी सांगत असतो तुम्हाला. तर आपला उद्देश हा केवळ फक्त हवामान अंदाज देणे हाच नसून पर्यावरणाविषयी जागृती व्हावी लोकांमध्ये ते देखील आहे. बघा, पर्यावरणाचं नुकसान हे वनस्पती आणि प्राणी हे कधीच करत नाही. पर्यावरणाचं नुकसान हे फक्त माणसामुळेच 100% त्या ठिकाणी होत असतं. निसर्गाचं जे रहाटगाडगं ते त्याच्या पद्धतीनं चालू असतं, पण माणूस त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतो, त्याच्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण झाला आहे. बघा मित्रांनो, <clears throat> तसं पाहिलं तर 150 वर्षापासून जसं भारतीय हवामान खात्याची स्थापना केली, त्यांच्याकडे जो डेटा आहे त्यानुसार 150 ते 175 वर्षाचा जो डेटा आहे त्याच्यापैकी सर्वाधिक उष्ण वर्ष हे 2025 राहिले. म्हणजे पृथ्वीची जे आपण म्हणतो की जागतिक तापमान त्या ठिकाणी वाढत आहे. आता जागतिक तापमान का वाढतो यावर मी नेहमीच बोलतो. जसं ग्रीन हाऊस इफेक्ट, म्हणजे जागतिक तापमान वाढण्याकरता हे जे घटक आहे ग्रीन हाऊस गॅसेस, याचं उत्सर्जन मोठ्या प्रमाणात होत आहे, त्याला कुठेतरी मानवच जबाबदार आहे. सिमेंटची जंगलं वाढली, म्हणजे शहरीकरण त्या ठिकाणी वाढलं, गाड्यांची संख्या वाढली, इंडस्ट्रीयल सेक्टर वाढला, त्या ठिकाणी <clears throat> दगडी कोळशाच्या वेगवेगळ्या फॅक्टऱ्या वाढल्या आणि याच्यामधून जागतिक तापमान हे वाढत आहे. लॅन्सेट अहवाल जर पाहिला तर त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की पुढची 25 वर्ष ही खूप पावसाची असणार आहे किंवा काही ठिकाणी दुष्काळ देखील पडू शकतो, ड्रॉप्ट कंडिशन त्या ठिकाणी होणार, काही ठिकाणी फ्लड कंडिशन होणार. तर अशा याच्यामध्ये माणूस हा एक मुद्दा झाला हवामानाचा, दुसरा म्हणजे आरोग्याचा. आज जर आरोग्याच्या समस्या बघितल्या तर माणूस कुठेतरी निसर्गाशी छेडछाड करतो, त्यामुळे कोरोनासारखे आजार त्या ठिकाणी बळावतात. बघा मित्रांनो, निसर्गाशी छेडछाड केली तर त्याचा फटका इतका जबरदस्त असतो. तर आपण ते कोरोनाच्या काळामध्ये देखील पाहिलं आहे, कुठेतरी लॅबमध्ये एक व्हायरस डेव्हलप केला आणि त्याचा परिणाम जगाने भोगला. तर हा जो निसर्ग आहे, आता तुम्ही जर बघता पर्यावरणामध्ये नद्या सगळ्यात महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी प्ले करतात. तुम्ही आज जर बघितल्या तर जवळपास 90% नद्या या दूषित झालेल्या आहे. अगदी <clears throat> तुम्ही मध्यम जे शहर आहे छोटे, त्या शहराच्या आसपास नद्या जाऊन पहा, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकचा कचरा हा सगळा त्या ठिकाणी सोडला आहे. त्याच्यामध्ये फेकल कॉलिफॉर्म बॅक्टेरिया मोठ्या प्रमाणात आहे. मलमूत्रचं विसर्जन डायरेक्ट नदीत सोडलं जातं आणि त्या नद्यांमध्ये आपले लोक देखील आंघोळ करतात, नदीला माता समजलं जातं आणि या नदीमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जबरदस्त रीतीने बॅक्टेरियाचा फेज त्या ठिकाणी दिसतो आणि तेच पाणी आपण वापरतो. मित्रांनो, नद्याचं पाणी जे समुद्रात जातं, तर तसं बघितलं तर युरोपच्या समुद्रामध्ये प्रत्येक माशाच्या पोटामध्ये त्या ठिकाणी प्लास्टिक आहे. तर तुम्ही बघा, जेव्हा तुम्ही मुंबईच्या मरीन ड्राईव्हजवळ जर गेला तर त्या समुद्रात बघा जबरदस्त प्लास्टिक आलेलं आहे. हे कुठून येतं तर नद्यांमधून ते प्लास्टिक वाहून जातं, परिणामी ते माशांच्या पोटात जातं आणि परिणामी सागरी जलजीव यांना त्या ठिकाणी धोका निर्माण होतो. आज तसं बघितलं डिफॉरेस्टेशन म्हणजे जंगलतोड ही सगळ्यात मोठी समस्या आहे. बघा, नुकत्याच काही अहवालानुसार असं सांगितलं की ओझोनचा थर हा झपाट्याने त्या ठिकाणी कमी होत आहे, त्यामुळे जागतिक तापमान वाढत आहे. 100 वर्षाचे जे रेकॉर्ड का तुटले तर मित्रांनो की पर्यावरणातील जो ओझोनचा थर आहे हा सूर्यापासून येणारे अल्ट्राव्हायोलेट घातक किरण थोपवतो आणि हे ओझोनच्या थराला इम्पॅक्ट झाला. आता ओझोन वायू तयार कसा होतो तर ऑक्सिजनच्या 3 अणूपासून ओझोन वायू तयार होतो आणि ह्या ओझोनच्या थराला जर इम्पॅक्ट झाला तर तापमान वाढलं आणि वेगवेगळ्या समुद्रामध्ये त्या ठिकाणी लो प्रेशर डिप्रेशन चक्रीवादळ तयार होतात आणि अवकाळी पाणी त्यांनी कोसळतो. बघा, सध्याचा जर पाऊस जर बघितला तर काही 50 वर्षाचे रेकॉर्ड तुटले की मे महिन्यामध्ये एवढा जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी झाला आणि एवढी उष्णतेचे रेकॉर्ड, पावसाचे रेकॉर्ड, वेगवेगळे रेकॉर्ड, त्यामुळे शेती करणं मुश्किल झाले. आज बऱ्याच लोकांना ज्या ठिकाणी जमीन तयार करायची आहे तर पाऊस इतका कोसळतो, तर याचं कारण काय, 200-400 मिलीमीटर पाऊस अचानक त्या ठिकाणी कोसळतो, अगदी वावरामधून त्या ठिकाणी पूर वाहिले जातात. तर याला कुठेतरी मानवच जबाबदार आहे. पर्यावरणाचा ऱ्हास मानवानेच केला आहे आणि त्याचा परिणाम देखील आपण भोगायला तयार राहा. त्यामुळे आजच्या या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने जर हे कुठंतरी हे चक्र आपल्याला थांबवायचं असेल तर याची सुरुवात ही माझ्यापासूनच झाली पाहिजे. प्लास्टिकचं प्रदूषण आपण सहज आणतो आणि फेकून देतो, हे नद्यांतून समुद्रात जातं आणि हे प्लास्टिक 1400 वर्ष त्या ठिकाणी सडत नाही मित्रांनो. हे प्लास्टिक फक्त उन्हाने त्याचे विघटन होतं, एकाचे 4, चाराचे 10, 10चे 100, 100चे 200, 200चे 1 लाख, बारीक बारीक पार्टिकल्स त्या ठिकाणी होत असतात आणि ते जमिनीत पाण्याबरोबर आपल्या पोटात ते जातात आणि कॅन्सरला आमंत्रण देतात. विविध आजार त्या ठिकाणी वाढत आहे. तर ह्या ठिकाणी मला हे सांगावंसं वाटतं की सरकार तर त्याच्या पद्धतीने करतच आहे, सौर ऊर्जा, त्याच्यानंतर बॅटरीवरच्या गाड्या या ठिकाणी आता येत आहे, अनेक गोष्टी त्या ठिकाणी करत आहे. पण आपलं देखील कर्तव्य आहे की पर्यावरण वाचण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झाडांची लागवड झाली पाहिजे. मी नेहमी सांगतो की वाढदिवस साजरा करता त्या ठिकाणी एक झाड प्रत्येकाने लावावं आणि ते योग्य पद्धतीने त्याचं त्यामुळे पर्यावरण हे आपल्या हातात आहे, ही एक राष्ट्रीय संपत्ती आहे आणि ती राष्ट्रीय संपत्ती जपण्याचं काम हे आपण केलं पाहिजे, असं मला आजच्या या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने हा संदेश सर्व लोकांना त्या ठिकाणी द्यायचा आहे. कारण पर्यावरण वाचलं तर आपण वाचू त्या ठिकाणी. आणि मी नेहमी सांगतो बघा, लग्न सोहळे मोठ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी साजरे होतात, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फटाके फोडले जातात, त्याच्यातून नायट्रस ऑक्साईड सिक्रेशन होतो. त्यामुळे ह्या गोष्टी आपण कुठेतरी कमी केल्या पाहिजे. ही सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे. आपण म्हणतो माझ्या एकट्याच्याने काय होणार आहे, त्या पण असं करता करता याला मोठा असा उद्रेक तयार होतो आणि त्या ठिकाणी निसर्गाचा ऱ्हास त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळं आजच्या या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने मी हाच संदेश सर्वांना देतो. त्यामुळे पर्यावरणाचे रक्षण करा. वर्ल्ड एन्व्हायरमेंटल डे, जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना एकदा परत एकदा पुन्हा शुभेच्छा.